महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या आणि बेरोजगारांच्या न्याय हक्कांसाठी ज्या शेतकरी नेत्याने महायुती सरकारवर प्रहार केला आहे त्याचं नाव आहे बच्चू कडू. माजी मंत्री आणि आमदार असलेले बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अमरावती येथे शेतकरी, दिव्यांग आणि बेरोजगारांच्या विविध मागण्यांसाठी अनेकदा आंदोलनं केली आहेत. त्यांच्या आंदोलनांचा इतिहास आणि त्यांचे राजकीय व सामाजिक कार्य हे अफाट स्वरूपाचे आहे. त्यांच्या आंदोलनाची एक वेगळीच स्टाईल आहे. बच्चू कडू यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी, दिव्यांग आणि बेरोजगार तरुणांच्या हक्कांसाठी आंदोलन केले आहेत. त्यांचे आंदोलन प्रामुख्याने शेतकऱ्यांचा सातबारा कोरं करणं म्हणजेच कर्जमाफी, रे बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं आणि दिव्यांगांसाठी न्याय यावरती केंद्रित आहे. आता त्यांच्या अमरावतीतील गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन आठ जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी ते बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी, बेरोजगारांना रोजगार आणि दिव्यांगांसाठी विशेष सवलती यांचा समावेश आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या मुद्द्यावरती आणि कृषी धोरणावर सरकारवर टीका केलेली आहे. बच्चू कडू यांनी उपोषण, टॉवरवर चढणे, जलसमाधी आंदोलन आणि मुंडन यांसारख्या आंदोलनांच्या मार्गांचा अवलंब केलेले आपण अनेकदा पाहिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन त्यांनी सुरू करून हे आंदोलन आता शेवटास नेण्याचा निश्चय घेतलेला आहे. त्यांना उठणे बसणे देखील अवघड झालेले आहे. सरकार किंवा प्रशासनाकडून त्यांना कोणत्याच प्रकारे सहकार्य किंवा आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने अमरावती परतवाडा मार्गावरील आसगाव येथे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मोबाईल टॉवरवर चढून निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी सरकारवर दबाव टाकण्यासाठी आक्रमक पवित्राच घेतलाय. विशेषतः महायुती सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर टीका देखील त्यांनी केलेली आहे. त्यांनी सरकार आंदोलनकर्त्यांना दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा देखील कडू यांनी किंवा माजी आमदार बच्चू कडू यांनी आरोप केलेला आहे. माजी मंत्री आणि आमदार बच्चू कडू यांनी उपोषणाला बसल्यानंतर काय मागण्या सरकारकडे केल्या आहे ते देखील आपण पाहून घेऊयात. दिव्यांग विधवा महिलांना रुपये सहा हजार मानधन देण्यात यावेत. आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. शेतमालाला एम एस पी म्हणजेच हमीभावाप्रमाणे वीस टक्के एवढं अनुदान देण्यात यावं.
दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा अशी देखील मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. तसंच युवकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे, म्हणजेच त्यांना रोजगार भत्ता देण्यात यावा, तसेच रिक्त जागा तातडीनं भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्यांच्या जाहिराती वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात याव्यात. तसंच शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता देखील समान निकष लावून किमान रुपये पाच लाख रुपये एवढं अनुदान घरकुलांसाठी किंवा घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावं. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास देखील आर्थिक सहाय्य सरकारकडून देण्यात यावं. तसंच शेतमजुरांकरता स्वतंत्र मंडळ देखील स्थापन करण्यात यावं अशी देखील मागणी केली आहे. तर पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे ही एम एस पी म्हणजे हमी भावामधूनच ती घेण्यात यावे. तसंच फळ पिकांना तीन तीन पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय सुद्धा एम एस पीला जोडण्यात यावा. हे जर होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवरती एकरी दहा हजार रुपये एवढी मदत किंवा भावाचा चढ उतार निधी देण्यात यावा. तसंच ज्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते त्याचप्रमाणे शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावं अशी देखील मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्येच मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी देखील स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न देखील मार्गी लावावेत. मनरेगामधील मजुरी रुपये तीनशे बारा वरून पाचशे रुपये करण्यात यावी. तसंच निवासी अतिक्रमण किंवा नियमित करण्यात यावं. दुधातील भेसळ रोखण्यात यावी. तसंच गायींच्या दुधासाठी बेस रेट रुपये पन्नास प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस रेट हा साठ रुपये प्रति लिटर एवढा मिळावा किंवा तो देण्यात यावा अशी देखील मागणी केली आहे. तर कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी किमान चाळीस रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय देखील सरकारनं घेऊ नये किंवा तसा तो निर्णय करू नये. तसंच सन दोन हजार पंचवीस या वर्षांसाठी ऊस पिकाला प्रति टन चार हजार तीनशे रुपये दर एक टक्के रिकव्हरी बेस रेट धरून मिळावा. तसंच पुढील अकरा टक्के रिकव्हरीसाठी चारशे तीस रुपये एफ आर पी दर मिळ मिळावे. तसंच प्रत्येक शेतकऱ्याला काटा करून रिकव्हरी किंवा रिकव्हरी काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा देखील निर्माण करण्यात यावी व पंधरा दिवसांमध्ये पैसे दिले नाही तर व्याजासह पैसे वसूल करण्याचे अधिकार स्थानिक यंत्रणेला देखील देण्यात यावेत अशा विविध स्वरूपाच्या मागण्या माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारकडं आपल्या या उपोषणातून किंवा अन्नत्याग आंदोलनातून केलेल्या आहेत. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे प्रहार जनशक्ती पक्षाला अमरावती, विदर्भात आणि राज्याच्या इतर काही भागांमध्ये देखील विशेषतः मजबूत राजकीय ओळख प्राप्त झालेली आहे. त्यांनी शेतकरी आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून स्थानिक पातळीवरती आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली असून त्यांच्याशी काही प्रमाणात अशी चर्चा देखील केलेली आहे. यावरून त्यांच्या आंदोलनाचा सरकारवरती दबाव निर्माण होत असल्याचं चित्र देखील आता दिसत आहे. तसंच येथील प्रशासकीय अधिकारी यांनी देखील आंदोलन सोडून द्यावे अशी मागणी वेळोवेळी बच्चू कडू यांना आपल्या निर्णयावरती केलेली आहे. मात्र बच्चू कडू यांनी आपल्या निर्णयावरती ठाम राहत उपोषण सुरूच ठेवलं आहे. मंत्री संजय राठोड यांनी देखील आंदोलनस्थळी भेट दिली, त्यांना हात जोडले, मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र अगोदर मागण्यावरती निर्णय घ्या नंतरच आंदोलन स्थगित करू असा बच्चू कडूंनी सांगितलेलं आहे. तर ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी देखील त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. त्यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनी, आमदार खासदारांनी देखील येथे भेट देऊन आपला पाठिंबा असल्याचं म्हटलं आहे. तसंच शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी देखील बच्चू कडू यांच्या आंदोलनाचं कौतुक केलं आहे आणि त्यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आंदोलनाला आता राष्ट्रीय पातळीवर देखील मान्यता मिळाली आहे, म्हणजेच ओळख मिळालेली आहे. तसंच मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी देखील दोन दिवसांपूर्वी आंदोलनस्थळी भेट देत बच्चू कडू यांना आपला पाठिंबा असल्याचं म्हटलं आहे. तर वेळ आलीच तर रस्त्यावर उतरू असा देखील इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. दरम्यान अमरावतीचे पालकमंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी जात सरकारच्या माध्यमातून आपण प्रश्न सोडवत असू आहोत असं देखील त्यांना सांगितलं आहे. त्यांचा मुख्यमंत्र्यांशी बोलणं देखील करून दिलं. मात्र ज्या काही मागण्या आहेत त्यावरती फक्त आणि फक्त थातूर-मातूर चर्चा करण्यात आली, मात्र ठोस असा कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आपलं हे आंदोलन असंच सुरू राहील असं बच्चू कडू यांनी आता स्पष्ट केलं आहे. तसंच आपल्याला ज्यांनी ज्यांनी कुणी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्याशी देखील या विषयावरती चर्चा करू आणि त्यानंतरच आंदोलन स्थगित करायचं किंवा नाही हे देखील ठरवू असं बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सरकार यांची ही मध्यस्थी निष्फळ अशी ठरलेली आहे. दरम्यान बच्चू कडू यांनी महायुती सरकारवर शेतकरी आणि बेरोजगारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. यामुळे सरकारच्या धोरणा धोरणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांमध्ये त्यांच्या हक्कांबाबत जागरूकता वाढली आहे. विशेषतः विदर्भात शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न हा कायमच गंभीर आहे आणि त्यांच्या आंदोलनांनी या मुद्द्याला व्यापक प्रसिद्धी मिळालेली आहे. त्यांनी दिव्यांगांसाठी केलेल्या आंदोलनामुळे या समाजाला आपल्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा देखील मिळालेली आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे प्रहारचे कार्यकर्ते अगदीच आक्रमक झालेले आपण पाहिलं आहे. त्यांच्या आंदोलनांनी शेतकरी, बेरोजगार आणि दिव्यांग समाजाला एकत्र आणण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे, ज्यामुळे सामाजिक ऐक्याला देखील चालना मिळालेली आहे. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण हे कायमच जास्त आहे. बच्चू कडू यांनी याला कृषी धोरणातील त्रुटी आणि शेतकऱ्यांना योग्य पाठबळ न मिळणं हे मुख्य कारण मानलेलं आहे. तसंच सरकार आणि प्रशासकीय अनास्था यावर देखील त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका मांडलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पीक विम्याची तातडीने गरज आहे, परंतु सरकारकडून याबाबत ठोस पावलं उचलली गेलेली नाहीत. तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्याने सामाजिक असंतोष देखील वाढत चाललेला आहे. तसंच दिव्यांगांसाठी विशेष योजना आणि हक्कांची अंमलबजावणी अपुरी आहे, ज्यामुळे त्यांना आंदोलन करावं लागत आहे. बच्चू कडू यांनी सरकार आंदोलनकर्त्यांना दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप देखील केलेला आहे, ज्यामुळे त्यांचं आंदोलन अधिक तीव्र झालेलं आपण पाहत आहोत. तसंच त्यांना अनेक पक्षांनी, संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. शिक्षक संघटनेने देखील आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलेलं आहे. एकूणच माजी आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे महायुती सरकारवर आता दबाव वाढत चाललेला आहे आणि शेतकरी व बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी ठोस धोरणे येऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा देखील कोरा होऊ शकतो. बच्चू कडू यांचे आंदोलन शेतकरी, बेरोजगार आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी लढण्याचे एक प्रभावी माध्यम ठरलेलं आहे. त्यांच्या आंदोलनामुळे अमरावती आणि विदर्भात सामाजिक जागरूकता देखील वाढत चाललेली आहे. तसंच सरकारवर दबाव निर्माण झालेला आहे. भविष्यात यामुळे शेतकरी आणि सामाजिक प्रश्नांवर ठोस धोरणे येण्याची देखील दाट शक्यता आहे. तसंच सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये संवादाची वेळोवेळी गरज देखील आहे. त्यांच्यामध्ये जो संवाद होईल तेव्हाच बच्चू कडू यांच्या मागण्यांवरती विचार केला जाईल आणि त्यानंतरच त्या मागण्या पूर्णत्वास जातील. मात्र बच्चू कडू यांनी हे जे काही अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे विविध मागण्या घेऊन, त्यामुळे महाराष्ट्रात वातावरण तापण्याचं चिन्ह आहे. एकूणच आता devendra fadanvis सरकारची कोंडी झालेली आहे. या आंदोलनाबद्दल आणि सरकारच्या धोरणांबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.